पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
बीड तालुक्यातील पूर्वेकडील प सह्याद्रीच्या पर्वतरांगावर मुसळधार पाऊस, नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. कालपासून झालेल्या या पावसामुळं अतिशय अ, मोठ्या प्रमाणात अ, पाऊस पडल्यामुळे नदी नाले भरलेले आहेत. तसेच भात शेतीचं बरंचसं नुकसान झालेलं आहे. भातांमध्ये पाणी अशा प पद्धतीने साचलेलं आहे, आपण पाहू शकता. आणि पूर्णतः कोकणचा भाग हा भातावर अवलंबून असल्यामुळे येथील परिस्थिती फार गंभीर आहे. हे वाडीबीड येथील पुलावर असलेलं पाणी, तसेच अ, कुडवशी येथील अ, मोरीवर आलेल्या या प्रचंड पाण्यामुळे जनजीवन विस्कळीत झालेले आहे आणि अतिशय अ, तीव्र प प्रमाणात इथे मुसळधार पाऊस पडत आहे.